सुरेश भाऊ, घटना खूप गंभीर आहे, प्रश्न निकाली लागत नाही. तुमच्यासारखे पुढारी घटना घडली की आता सांत्वन करता, सत्ताधाऱ्यांवर टीका करता, आउटपुट शून्य आहे.
नाही, खरं तर वाणी साहेब, हे सरकारने गांभीर्याने ही दखल घेतली पाहिजे. मध्यंतरी पिंपरखेड पिंपरखेडचं जे आंदोलन झालं, उलट आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल झाले साहेब. आज मला सांगा, इथं आज तेरा शेळ्या गेल्यात. आज हे आपले शेतकरी बांधव आहे, सामान्य लोक आहे, ही इथं जर आजीचा जीव गेला असतं तर काय झालं असतं? आज मला सांगा, ती वयोवृद्ध त्या वाघ आजी कशा बशा आपल्या इथं शेती करून शेळ्या सांभाळत आहे आणि आपण पाहतोय की एवढं मोठं शेडला खर्च केलाय, कंपाऊंडला खर्च केलाय, याच्यावरून जर बिबट्या येतोय म्हणजे एवढं लाखो रुपये घालून नाही त्यांच्या हाताशी काय आलं?
वरती उभा राहतच नाही
आज मला सांगा, असं समजा आज छप्पन लोकांचे बळी गेले, दुभती जनावरांचं आज मोजमाप नाही राहिलं. आज एवढी जर दुभती आमची शेळ्या जायला लागल्यात, गाया जायला लागल्यात, एवढी वासरं जायला लागलेत, मला सांगा एवढे लाख रुपयाचं शेड करून आज शेतकरी खरं तर हवालदिल झालाय. मग मला सांगा, असे ज्यावेळेस शेतकरी आपण म्हणतोय की इकडं की शेतीसोबत एखादा व्यवसाय करा, कशाला व्यवसाय करतील लोक? आज जर अशी परिस्थिती असेल तर आज आपण पाहतोय की सकाळपासून वन विभागाच्या आता फक्त ते गुंड साहेब आले, हा पिंजरा लोकांनी सारखे वारंवार फोन केले म्हणून हा पिंजरा लावल्या कसा बसा, इथं आरे फोन आहे, कुठला वरिष्ठ अधिकारी नाही. आज मला सांगा, एवढी मोठी दुर्घटना घडली, तेरा शेळ्या जाणं एखाद्या कुटुंबात एवढं सोपी गोष्ट नाही. आज त्या आजीला शब्द फुटत नाही साहेब. आणि आज जर आमच्या सारख्यांनी जर जनउद्रेक झाला, आंदोलन केलं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल जातात. एकीकडे वनमंत्री म्हणतात नाही ते गुन्हे आम्ही रद्द केलेत, एकीकडे पोलीस डिपार्टमेंट आम्हाला सारखं वारंवार सहाय्य करण्यासाठी फोन करते.
सुरेश भाऊ, तुमचा मुद्दा लक्षात आला. तालुक्याचे आमदार चार दिवसापूर्वी म्हणाले की मंत्रिमंडळाने खूप ऐतिहासिक निर्णय घेतलाय, आता मी बिबट बिबट मुक्त करणारच असं ते सांगतायत.
पिंपरखेडची घटना घडल्यानंतर स्वतः वनमंत्री साहेब तिथं आले होते. वनमंत्र्यांची स्वतः सांगितलं की आम्ही पाचशेचे सातशे बिबटे वनताऱ्याला हलवणार आहोत. मला सांगा, त्या घटनेनंतर एक तरी बिबटे गेला का वनताऱ्याला? परत आज मगाशी आम्ही मंचरचं भाषण ऐकलं उपमुख्यमंत्री साहेबांचं, ते म्हणले की पन्नासच्या वर बिबटे नेण्याचं परमिशन नाही. म्हणजे एकीकडे सरकारने पाचशे सातशे बिबट्यांची जाहिरातबाजी करायची, एकीकडे म्हणायचं पन्नासच्या वर बिबटे नेता येणार नाही. म्हणजे नेमकं चाललंय काय? सामान्यांची नेमके आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक आहे. आम्हाला फक्त नुसतं तोंडाला पानं पुसायची का, असं खरोखर आमच्यासारख्या पडलेला प्रश्न आहे.
घटना तालुक्यामध्ये आहे. या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे म्हणाले होते, एक तर मी राहिले तर बिबट्या राहील. लोकांना भावनिक केलं, लोकांनी निवडून दिलं. आज मात्र हल्ले होत आहेत, लोकांचं नुकसान होत आहे. तुम्ही काय सांगाल?
खरं तर लोकप्रतिनिधींनी सगळ्या सामान्य जनतेला घेऊन, आम्ही पण आहे ना त्याच्यात, आम्ही सामान्य जनतेतच आहे ना साहेब. सगळ्यांनी मला असं वाटतं हे मुंबईला जाऊन उलट तीव्र आंदोलन केलं पाहिजे. किती मला सांगा किती बळी घ्यायचे? हे बळी नाही साहेब, हे खून आहेत. फक्त त्याला आरोपीला आरोपीला नाव बिबटे आहे, नाही ते सगळे सगळ्या कायद्याने सगळ्यांचे हात बांधलेले साहेब. लहान लहान लेकर जायला लागले. जी मला सांगा,
नाही, मग दिशाभूल करणाऱ्या लोकप्रतिनिधींवर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
त्याने गुन्हे दाखल होतात साहेब, त्या दिवशी सगळ्यांना गुन्हे दाखल झालेच पाहिजे नव्हते.
नाही नाही नाही, बिबट्या हे बिबट्याचे हल्ले होतात की नाही? ते म्हणाले ते एक तर मी राहिले तर बिबट्या राहील.
शंभर टक्के.
मग तुम्ही लोकांना आश्वस्त केलं.
आज आज
वाणी साहेब, माझं म्हणणं असं आहे, माझ्या गाडीनं अपघात झाला आणि एखादा माणूस, राहू द्या काय आवाज येईल, माझ्या गाडीनं अपघात झाला आणि माझ्या गाडीनं अपघात होऊन जर एखादा माणूस मेला तर तो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा माझ्यावर दाखल होतो ना. आमचं म्हणणंच ते आहे.
वन विभागाची ही जबाबदारी आहे. बिबट्या ही काय आपली जबाबदारी आहे का? हा वन विभागाचा इश्यू आहे, वन विभागाचा विषय. आमचं म्हणणंच ते की वन विभागावरती, त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे.